Hello and welcome back. Rasta aani Rassaच्या एका नव्या सिरीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. पण सगळ्यात आधी मराठवाडा सिरीजला जे तुम्ही भरभरून प्रेम दिलं आणि कौतुक केलं त्यासाठी तुमचे मनपूर्वक धन्यवाद. मराठवाडा सिरीजचे सगळ्या एपिसोडची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला Subscribe करा आणि मराठवाडा सिरीजचे सगळे एपिसोड बघा, म्हणजे नक्की काय कन्सेप्ट आहे, नक्की आपण काय करतो हे तुम्हाला कळेल आणि ही सिरीज पण तुम्हाला नक्कीच आवडेल. थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असेल आपण कुठे चाललोय ते. तर आपण सुरू करतोय Nashik डिस्ट्रिक्टची सिरीज, Nashik जिल्हा स्पेशल. तर ह्या सिरीजमध्ये आपण जाणार आहोत Nashik जिल्ह्याच्या वेगळ्या वेगळ्या भागात आणि बघणार आहोत त्या भागांचे विविध हिस्टॉरिकल, कल्चरल, स्पिरिच्युअल अँगल आणि सोबतच शेवटी राहणार आहे त्या भागाचा एक विशेष रेसिपी, एक विशेष रसा. तर खूप मजा येणार आहे, तर तुम्ही एपिसोड पूर्ण बघा. Nashik डिस्ट्रिक्ट सिरीजची आपण सुरुवात करत आहोत obviously wine capital of India Nashik येथून. आजचा एपिसोड थोडा मोठा राहणार आहे कारण बऱ्याच गोष्टी कव्हर करायच्या आहेत. तर आजचा एपिसोड आपण दोन भागांमध्ये करत आहोत, एक जर्नी आणि दुसऱ्या सेकंड एपिसोडमध्ये आपण नाशिकची रेसिपी घेऊया. तुम्हाला खूप आवडेल, एपिसोड पूर्ण बघा. चलो let's go. We are on our way to Nashik. आजचा आपला रूट राहणार आहे usual Ghodbunder road, Thane, Bhiwandi bypass, Shahapur, Igatpuri, Nashik. पण यावेळेला आपण समृद्धी हायवे नाही घेत आहोत, समृद्धी एक्सप्रेसवे. आपण good old N H three Mumbai Agra national highway, आता ज्याला Mumbai Nashik हायवे म्हणतात, त्या रस्त्याने जाणार आहोत. One of my favourite roads to drive on. राईटला आहे समृद्धी महामार्गची सध्याची एंट्री एक्झिट आणि आपण कंटिन्यू करतोय Mumbai Nashik highway, old N H three. First toll of the journey, Padgha toll. I think एकशे चाळीस रुपये कट होतात इथे.
कुठल्याही प्रवासात, म्हणजे मग तो माझ्यासारख्या कोणी इंडिव्हिज्युअली सोलो ट्रॅव्हल करत असेल किंवा फॅमिली सोबत ट्रॅव्हल करत असेल किंवा प्रायव्हेट बसवाले जसे पूर्ण बसेस घेऊन जातात, तर प्रत्येकाचा असा एक स्टॉप फिक्स असतो. तर असा आमचाही हा स्टॉप फिक्स आहे. चलो, much needed tea break, bio break झाला आपलं. चहाची क्वालिटी काय माहिती सगळीचकडे खालावलेली आहे यार. चांगले चहा मिळणं आता म्हणजे खूप शोधावं लागतं चांगला चहा. एनिवेज, पुन्हा आपण हायवेला लागलोय आणि will continue our journey towards आपलं पहिलं डेस्टिनेशन, that is Nashik. हा जो ओल्ड एन एच थ्री आहे, Mumbai Nashik highway, Mumbai Agra highway, आपला खूपच जवळचा जिव्हाळ्याचा विषय आहे. खूप जुन्या आठवणी आहेत सोलो ड्रायव्हिंगच्या, फॅमिलीसोबत, मित्रांसोबत. This used to be and still is the most preferred way to go to Nashik. जरी समृद्धी आता तयार झाला असला तरी. याच रस्त्यावर मी ड्रायव्हिंग स्किल्स आपल्या शार्पन केल्या. जेव्हा ड्रायव्हिंग शिकलो तेव्हा हा रस्ता असा फोर लेन नव्हता, लिटरली टू लेन रस्ता होता. म्हणजे लेन नाही म्हणणार, असा एक साधा रस्ता होता, एक बाजूने जगा जायचं यायचा एवढंच व्यवस्था होती आणि आधी एवढी ट्रॅफिक नसायची. तर त्या ह्याच्यात शिकलेलो आहे मी. कार सोडून ह्या रस्त्याने पण बराच प्रवास केला आहे, मोस्टली एस टीने. तर जेव्हा हिरकणी चालायची, the original Asiad ज्याला म्हणतात, हिरकणी तर नंतर नाव पडलं, त्या बसेसचं नाव आधी एशियाड होतं त्याच्या अगोदर, त्याच्या मागची एक वेगळी हिस्ट्री आहे. तर त्या Asiad two by two semi luxury निम आराम बसेस असायच्या. तर त्या बसेसनी सुद्धा बोरिवली Nashik या बसेसनी खूप प्रवास केलेला आहे, बोथ वेज बोरिवली Nashik आणि Nashik बोरिवली. जेव्हा गाडी नव्हती, लहानपणीची गोष्ट सांगतो, शाळेत असल्या तेव्हा ट्रेननी प्रवास असायचा. आमची मुंबई Nashik पंचवटी एक्सप्रेस आहे एक, One of the legendary trains of Central Railway. तर त्या ट्रेननी प्रवास असायचा आधी, जेव्हा गाडी वगैरे नव्हती, शाळेत असताना सकाळ होता तो. त्या ट्रेनमधून मग हा रस्ता बघायचो. तेव्हा खूप छोटा रस्ता होता आणि मग लिटरली आपल्या ट्रेन सोबत बाकीचे रस्त्याने जाणारे जे ट्रक्स असतात त्यांच्यासोबत असं इमॅजिनरी रेस लावायची, हे असे पण धंदे केलेत. पण again those were the days. तर why Nashik district? Nashik district माझं होमटाऊन आहे. पॅरेंट्स म्हणजे त्यांचं होमटाऊन Nashik डिस्ट्रिक्टमध्ये आहे. माझं सासर, माहेर हे सगळं Nashik डिस्ट्रिक्टमध्ये आहे. माझे मॅक्सिमम रिलेटिव्ह Nashik डिस्ट्रिक्टमध्ये आहेत. तर माझे ग्रासरूट्स जे आहेत ते ना Nashik डिस्ट्रिक्टमध्ये आहे. तर म्हणून मी डिसाईड केलं का आपण Nashik जिल्ह्याची एक झलक, एक छोटी सिरीज करावी. याच्यामध्ये along with the roads and people आपण त्या तिथल्या काही खाण्यापिण्याच्या गोष्टी आहेत ज्या वेगळ्या आहेत थोड्या, आणि त्या कशामुळे कशाने इन्फ्लुएन्स झाल्या आहेत, त्याचा कल्चरल सिग्निफिकन्स काय आहे, तर ते आपण कव्हर करूया. तर that is the reason मी म्हटलं आपण Nashik जिल्ह्यावर एक छोटी सिरीज करावी. Nashik हे खूपच हिस्टॉरिकल टाउन आहे, खूप जुनं टाउन आहे. Goes back to thousands of years. काही पुस्तकांमध्ये याचं नाव पद्मानगर म्हणून पण आढळतं, बट आता सध्या त्याचे काहीच रेफरन्सेस मिळत नाही. जे ओरिजिनल नाव आहे Nashik किंवा Nashik, त्याचा मुख्य संदर्भ रामायणातून येतो. जेव्हा राम, लक्ष्मण आणि सीतेचा वनवास सुरू होता तेव्हा ते पंचवटी या भागात आले होते आणि तिथं शूर्पणखा, रावणची बहीण, तिचं नाक कापलं. तर ते नास संस्कृत शब्द नासिका, तर त्याच्यावरून Nashik असं नाव पडलं. So this is a story. म्हणजे नाशिकचा रामायणातून असा संदर्भ येतो आणि नाशिकचं मग शेवटी Nashik झालं. तर हे नाशिकचं नावाच्या पाठीमागची कहाणी आहे. नाशिकचं क्लायमेट खूप फेवरेबल आहे क्रॉपसाठी आणि मुघलांच्या काळात इथं छान फुलांची शेती होती आणि त्याच्यामुळे त्याचं काही काळासाठी नाव गुलशनाबाद असं पडलं, असंही काही एक थिअरी आहे, काही आर्टिकल्समध्ये आढळते. पण अदरवाईज लाईक पद्मानगर तसं गुलशनाबादचं पण मला असं ऑफिशियल रेफरन्स किंवा काही वास्तू अशी दिसली नाही आहे. Nashik चे जे मुख्य रेल्वे स्टेशन आहे that is Nashik road. तर त्याच्या पाठीमागे पण एक थोडी गमतीशीर अशी एक स्टोरी आहे. I don't know how true it is, पण हे हे लहानपणी वाचलेलं आठवतं मला. त्या ब्रिटिशांच्या काळात जेव्हा स्टीम इंजिन आलं किंवा नंतर पुढे ते कोल इंजिन आणि नंतर डिझेल इंजिन झालं, तर कुठली तरी गाडी ही घोड्यांशिवाय किंवा बैलांशिवाय चालू शकते काहीतरी, हे फारच आपल्याकडच्या लोकांना जादुई वाटायचं. आणि जादूसोबत त्याच्यामध्ये काहीतरी ब्लॅक मॅजिक आहे, काहीतरी वेगळी ताकद आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे ते चालतंय घोड्यांशिवाय किंवा बैलांशिवाय अशी कुठली तरी गाडी चालते. हे आपल्या लोकांना खूपच सुरुवातीला फॅसिनेटिंग आणि नंतर मग टेरिफाईंग वाटलं. आणि हा सगळा प्रकार आमच्या शहरात नको म्हणून इथले जे प्रस्थापित लोक होते Nashik चे, त्यांनी ती जी ट्रेन आहे किंवा ट्रेन ट्रॅक आहे तो मेन Nashik मध्ये येऊ नाही दिला. आणि मग शेवटी ब्रिटिशांनी तो Nashik पासून थोडासा लांब लांबून काढला. So that station is known as Nashik Road. Nashik च्या जवळ Nashik ला कनेक्ट करणारा road, that is Nashik Road. And that is the reason का मेन Nashik मध्ये रेल्वे लाईन आलीच नाही. अगेन हे हिस्टॉरिकली किती करेक्ट आहे I don't know, पण हे जे रेफरन्स आहे हे मी खूप लहानपणी वाचलं आणि मोठेपणी पण त्याच्याबद्दल अजून वाचून म्हणजे ते त्या गोष्टीला दुजोराच मिळाला आहे. जर दुसरी कुठली गोष्ट असेल किंवा if there is something else other than what I am saying, please let me know. Nashik city महाराष्ट्रातली फोर्थ लार्जेस्ट सिटी आहे आफ्टर मुंबई, पुणे अँड नागपूर. आणि खूप आधीपासून एक ॲग्रिकल्चरली प्रॉस्परस टाउन राहिली आहे, कारण इथली माती चांगली आहे, गोदावरी असल्यामुळे इथं पाणी चांगलं आहे आणि क्लायमेट तर इथलं खूपच छान आहे. तर त्यामुळे ॲग्रिकल्चरली प्रॉस्परस टाउन आहे आणि आजूबाजूचे छोटे छोटे गाव पण याच्यामुळे प्रॉस्परस झाले आहे. रिसेंट टाइम्समध्ये तुम्हाला कळलं असेल, द्राक्ष, ऊस, डाळिंब हे असे फळांसाठी Nashik खूप फेमस आहे.
तसेच आमच्याकडे मुंबईला भाजीपाला येतो, नाशिकमधून डेली अपडाऊन चालू असतं आणि मार्केटमध्ये गेल्यावर पण सांगतात का नाशिकची भाजी ही नाशिकहून आली आहे, असं तसं, आणि त्याच्यामुळे जास्त पैसे मागतात. तर भाजीपाला पण नाशिकचा खूप चांगल्या दर्जाचा मानला जातो. नाशिकचे द्राक्ष जे असतात ते बऱ्याचशा ठिकाणी डायरेक्टली फार्ममधून एक्सपोर्टर्स घेऊन जातात आणि जे उरलेलं असतं ते आपल्याला नाशिकमध्ये मिळतं किंवा नाशिकच्या मार्केट्समध्ये मिळतं. आपण घेऊन येतो ते का नाशिकचा माल आहे, नाशिकचा माल आहे. पण the truth is आपल्याला तो उरलेला माल मिळतो. इथून रेल्वेचे टनेल्स दिसतात. Railway is another fascination for me. लहानपणी जेव्हा ट्रेननी प्रवास करायचो आणि जेव्हा बोगद्यात गाडी जायची तेव्हा खूप भीती वाटायची. आणि असा एक समज होता की या बोगद्यांमध्ये वाघ आणि सिंह राहतात. तो कुठून आला, कसा आला, याचा there is no logic. लहान मुलांना काही लॉजिक नसतं एनिवेज. तुम्हाला हे ठाऊक आहे की नाही माहिती नाही, पण एव्हरी टाइम आपण समुद्रापासून जेव्हा वरती प्लॅटोकडे जातो, असं असं म्हणेल मी की कोकणातून कुठूनही जेव्हा आपण देशावर जातो तेव्हा आपल्याला घाट क्रॉस करावा लागतो. हे जे वेस्टर्न घाट्स आहे, सह्याद्री माउंटन, आणि सगळीकडे घाट असतात. जसं तर नाशिकला चाललो तर कसारा घाट आहे, पुण्याला जाताना खंडाळा घाट असतो. असेच ऑल the way तुम्ही रत्नागिरीहून कोल्हापूरला गेले तर घाट लागणार, तिकडून गोव्याला, कोल्हापूरहून गोव्याला जाताना घाट लागणार, चिपळूणहून साताऱ्याकडे जाताना घाट आहे, पोलादपूरहून जर तुम्हाला साताऱ्याला जायचं असेल तर महाबळेश्वर असं मध्ये घाट माथ्यावर लागतं. तर every time you cross from the plains, जे आपला कोस्टल प्लेन्स आहेत, टू the Deccan plateau, तुम्हाला घाट हा लागतोच.
And so the Kasara Ghat ends. Kasara Ghat संपल्यावर लगेच सुरू होतं इगतपुरी. तर ही आहे समृद्धी जॉईन करण्यासाठीची एक्झिट. इथून फ्लायओव्हरच्या खालून राईटला गेले का you can join Samruddhi. तर तीन पैकी जर दोन लेन्स बंद ठेवायचे आहेत तर what sense does it make? मग कशाला फास्टॅग आणि कशाला काय, करा गोळा कॅश. पुढे फ्लायओव्हर खालून रस्ता जातो शिर्डीला, तर घोटी सिन्नर शिर्डी असा रस्ता आहे तो. आणि पुढे त्याच रोडला घोटी एंट्री एक्झिट आहे समृद्धीची. Nashik ला सुद्धा महापुरुषांचा सहवास लाभलेला आहे. आपण इतिहासात थोडं पाठीमागे गेलो तर काळाराम मंदिर जे पंचवटीत आहे, तर तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काळाराम मंदिर सत्याग्रह केला होता. आणि एक विशेष बाब याची म्हणजे वि वा शिरवाडकर हे तेव्हा जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा त्यांनी याच्यात भाग घेतला होता आणि आंबेडकरांच्या बाजूने ते उभे होते. अजून एक वीर शिरवाडकरांबद्दल सांगायचं झालं तर ते जरी त्यांचं होमटाऊन जरी पुणे असलं तरी त्यांचं कॉलेज आणि बरंचसं लाईफ Nashik मध्ये गेलं. आणि त्यांच्या सन्मानार्थ Nashik महानगरपालिकेने इथे कुसुमाग्रज स्मारक बांधलेलं आहे, ते पण खूप सुंदर आहे. तिथं कुसुमाग्रज नावाचा एक बंगला देखील आहे. तर लाईक Agriculture, Nashik जे आहे ते इंडस्ट्री वाईज पण एक मोठं टाउन आहे महाराष्ट्रामधलं. इथल्या Satpur M I D C, Ambad M I D C या खूप जुन्या आहेत आणि इथं खूप आधीपासून ऑटो अँसिलरीजच्या कंपनी आहेत, हेवी इंजिनिअरिंगच्या कंपनीज आहेत. In that sense Nashik industrially पण एक साऊंड टाउन आहे.
Apart from agriculture and business, Nashik हे एक अपकमिंग एज्युकेशनल हब आहे उत्तर महाराष्ट्राचं. तिथं बरेचसे medical colleges, engineering colleges, management आणि वेगळ्या इतर रेग्युलर आणि डिफरंट स्ट्रीमचे कॉलेजेस आहेत. तर उत्तर महाराष्ट्रातलं एक मोठं शहर असल्यामुळे गावाकडचे किंवा छोट्या शहरातले मुलं इथं शिकायला येतात. इथं चांगल्या फॅसिलिटीज आहेत. Nashik हे खूप जुन्या काळापासून एक तीर्थक्षेत्र आहे. Right from the historical times. तर भारतात जिथं चार ठिकाणी कुंभमेळा होतो ते Nashik is one of those towns. आणि दोन हजार सत्तावीसमध्ये, सव्वीस सत्तावीसमध्ये इथं कुंभमेळा भरणार आहे. तर तयाऱ्या खूप जोरात आहेत इथं. स्पिरिच्युअल टाउन असल्यामुळे इथं पंचवटीत बरेच मंदिर आहेत dedicated to all gods and goddesses. त्र्यंबकेश्वरला along with गोदावरीचा उगम, Trimbakeshwar is one of the twelve Jyotirlings. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे त्र्यंबकेश्वर. आणि तिथलं मंदिर पण खूपच प्राचीन आहे. If you have not visited, do visit once. तुम्ही आत्ताच बोर्ड बघितला असेल सुला विनियर्ड्सचा. तर Sula Vineyards is one of those many vineyards किंवा वाईन कंपनीज इन Nashik. गेल्या काही वर्षात वाईन कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून एक Nashik नावाजलेलं आहे. अलॉंग विथ वाईन, Nashik च्या Nashik जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पोमोग्रॅनेट पण खूप चांगलं घेतलं जातं. तर एक नवं थीम आली आहे पोमोग्रॅनेट वाईन, तर त्याचं पण एक्सपेरिमेंटेशन चालू आहेत. अजून एवढं सक्सेसफुल नाही पण चालू आहे. आणि not just wine, Nashik is also the misal capital of India. Misal ही पावासोबतच सर्व केली जाते. मिसळ सोबत ब्रेड देणे हे पाप आहे. आणि मिसळ ही तिखटच असते, मिसळ ही तर्रीदारच असते, मिसळ ही मसालेदारच असते. No Punekars and Kolhapurkars were offended in this.
त्यांना सरेंडर करण्याशिवाय काही ऑप्शन नाही आहे. तर प्लीज अफवांना बळी पडू नका. चांगली मिसळ, बेस्ट मिसळ ही नाशिकचीच असते. पिलग्रिमेज सिटी Nashik मध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आणि Nashik मध्ये एंट्री झाल्या झाल्या तुम्हाला राईट हँड साईडला दिसतात त्या त्रिरश्मी लेणी. त्रिरश्मी लेणी या बुद्धिस्ट केव्ज आहेत आणि जे जे जुन्या काळापासून Nashik वर ज्यांनी ज्यांनी राज्य केलं त्या त्या शासनकर्त्यांनी त्या लेण्यांवर काम केलेलं आहे. म्हणजे त्या त्यावेळेस वेगळ्या वेगळ्या लेण्या कोरल्या गेल्या आणि जे जे Nashik चे शासनकर्ते होऊन गेले जुन्या काळापासून, सातवाहन, यादव इत्यादी, तर त्यांनी त्यांनी आपापले एनग्रेविंग, आपापली इन्फॉर्मेशन त्या लेण्यांमध्ये कोरलेली आहे. काय एक्स वाय झेड रुलर होता, एक्स वाय झेड शहर होतं. तर या लेण्यांवर, लेण्यांना जाण्यासाठी पायऱ्या आहेत, तुम्ही चढून जाऊ शकता जर तुमचा स्टॅमिना चांगला असेल तर. मी बऱ्याच वेळेला व्हिजिट केलं आहे. आणि लेण्यांच्या पायथ्याशी फाळके स्मारक करून एक जागा आहे. इंडियन फिल्म इंडस्ट्रीचे जनक किंवा father of Indian film industry Dadasaheb Phalke यांना डेडिकेटेड स्मारक आहे तिथं, फाळके स्मारक. आणि पिक्चर गॅलरी आहे related to Indian film industry history आणि प्लस दादासाहेब फाळकेंची फिल्मोग्राफी, त्यांची लाईफ याबद्दल पण एक पिक्चर गॅलरी आहे. त्या पिक्चर गॅलरी किंवा फाळके स्मारकचं करंट स्टेटस काय आहे हे मला माहिती नाही. मी बऱ्याच वर्षांअगोदर गेलेलो तेव्हा ते सुस्थितीत होतं. तिथं असं fountain show, music fountain cum musical show व्हायचा, जिथे फिल्म इंडस्ट्रीबद्दल किंवा फाळकेंबद्दल इन्फॉर्मेशन असायची. आता I I don't know if it still exist, कारण मी खूप ऐकलं होतं का ते सगळं बंद झालं, maybe because of poor response or I don't know.
Nashik सिटीमध्ये एंटर केल्या गेल्या तुम्हाला दोन्ही बाजूला कार्सचे शोरूम आणि इंडस्ट्रीज असे दिसायला लागतात. आणि जसं जसं तुम्ही टुवर्ड्स मेन सिटी जातात तसा लँडस्केप चेंज होतो. ते it the showrooms and industries ते कमी होऊन जातात आणि हळूहळू रेसिडेन्शियल बिल्डिंग्स, बंगले छोटे छोटे असे दिसायला लागतात. आणि Nashik is still a small city. Small city कारण मी मुंबई आणि पुण्याशी कम्पेअर करतोय. कधी कधी मला वाटतं की Nashik हे स्मॉल सिटीच राहावं, कारण नाहीतर पुण्याची काय अवस्था झाली आहे. ठीक आहे, पुण्यामध्ये एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज आहे, पण अदरवाईज पुण्याचं कल्चर आणि पुणे शहराची एकूण स्थिती, ट्राफिक आणि इत्यादी पॉल्युशन हे जे झालंय, असं मला वाटतं का ते Nashik चं नाव Nashik स्मॉल टाउनच राहावं. ते ट्राफिक कधीच होऊ नये. इथलं जे आपण म्हणतो का बेस्ट क्लायमेट आहे या सिटीचं, तर ते बेस्ट क्लायमेट तसंच मेंटेन राहावं अशी माझी इच्छा आहे. आपण ज्या फ्लायओव्हरवर आहोत तो Nashik सिटीच्या सेंटरमधून जातो आणि आपण जर सोडला नाही तर through and through Nashik cross करून जातो आपण. जर आपल्याला Nashik सिटीमध्ये एंटर नाही करायचं, डायरेक्टली बाहेर जायचं आहे, तर this flyover is kind of a bypass. पुढे हा डायरेक्ट Nashik एक्झिट करतो. बऱ्याच वेळापासून मी Nashik बद्दल ब्लॅबर करतोय, पण ॲक्च्युली Nashik हे आमचं शहर एवढं चांगलं आहे की सारखं बोलत राहावंसंच वाटतं. तुम्ही पण नक्की या एकदा Nashik ला, वेळ काढून या आणि खूप छान शहर आहे, नक्की आवडेल तुम्हाला. ॲज ऑफ नाव मी ब्रेक घेतोय. लक्षात ठेवा, आजचा रस्सा बाकी आहे, तो आपण नक्की बनवणार आहोत आणि आजच बनवणार आहोत. पण त्यासाठी आपण नेक्स्ट वीकला पुढच्या एपिसोडमध्ये भेटू. Signing off from Nashik city. Hopefully तुम्हाला ही Nashik ची जर्नी, Nashik बद्दल माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe करा. See you next week.